माझी जात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. ते म्हणाले दोन पाय दोन हात माकडांनाही असतात. मी म्हणालो तसे आकार तर लाकडांनाही असतात. ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. मी म्हणालो जात धर्म पाळून कसं चालेल. ते म्हणाले जात कळल्याशिवाय जागा मिळत नाही स्वर्गात. मी म्हणालो काय सांगू, दोन पाय दोन हात. ज्या माणसांचे दोन पाय आणि दोन हात असतात ती माणसं धर्म जात या सगळ्या गोष्टी मेंदूमध्ये कधीच ठेवत नाहीत. कारण अलीकडचा काळ हा स्वतःच्या मेंदूचं फ्रीज करून त्यामध्ये जेवढं जात धर्माचं विष साठवून ठेवता येईल तेवढं विष जागतिकीकरणानंतर तरी जास्तच प्रमाणात माणसांनी साठवून ठेवलेलं आहे. आणि मेंदूचा फ्रीज न करता विनाकारण लोकांना टोप्या घालण्यापेक्षा तुम्ही आम्हाला फेटे बांधून आमचा मेंदू जास्त शाबूत कसा राहील याची काळजी घेतलेली आहे. कृष्णाकाठचा कवी प्रवीण भंडारे याला विनंती करतो की त्यांनी आपली एक रचना सादर करावी.
जोडले जातात शब्द म्हणून बनत नसते कविता. जोडले जातात शब्द म्हणून बनत नसते कविता, यातनाही समजून घ्या म्हणत असते कविता. आजच्या कवी संमेलनाला संयोजकांनी खूप छान शीर्षक दिलेलं आहे आणि त्याच शीर्षकावर कविता सादर करतोय. कवितेचं कवितेचं शीर्षक आहे हो मलाही बोलायचं.
सर, मॅडमना
हो मलाही बोलायचं आहे, मनाचं गुपित खरंच आता खोलायचं आहे.
तेच मला फोन करत होते.
हो मलाही बोलायचं आहे. बोलतोय म्हणून होईल कदाचित त्यांच्या गोळीची शिकार. बोलतोय म्हणून होईल कदाचित त्यांच्या गोळीची शिकार. शोधतील साले मला आणि मारतील ही ठार. शोधतील साले मला आणि मारतील ही ठार. त्यांच्या बंदुका आमचे विचार, त्यांच्या बंदुका आमचे विचार. एकाच तराजूत तोलायचं आहे. हो मलाही बोलायचं आहे. कधी मंदिरे कधी मशिदी सोयीस्कर करता खेळ. कधी मंदिरे कधी मशिदी सोयीस्कर करता खेळ. धर्मामध्ये भांडण लावून मतांचा मग बसतो मेळ. कधी मंदिरी कधी मंदिर कधी मशिदी धर्माचा मग करता खेळ. आमच्यामध्ये भांडण लावून मताचा मग बसतो मेळ. कधी आजचे दिनची स्वप्न, कधी आजचे दिनची स्वप्न तर कधी आम आदमीचा पुळका. कधी आजचे दिनची स्वप्न तर कधी आम आदमीचा पुळका. सगळ्यांना आता खरंच सरसकट कोलायचं आहे. हो मलाही बोलायचं आहे, हो मलाही बोलायचं आहे. स्त्रीमुक्तीचा डंका इकडून तिकडून वाजवत बसता. स्त्रीमुक्तीचा डंका इकडून तिकडून वाजवत बसता.
जननी माता देवी म्हणून तिचं प्रेम गाजवत असता. स्त्रीमुक्तीचा डंका इकडून तिकडून गाजवत बसता. जननी माता देवी म्हणून तिचं प्रेम गाजवत असता. दहा वर्षाची दहा वर्षाचीचा विनयभंग, दहा वर्षाचीचा विनयभंग, विशीतलीवर अत्याचार. लाज वाटते का तुम्हाला? सत्तरीतलीवर बलात्कार. अरे एवढंच काय, कधी कधी पोटातच तर तिला करता ठार. अशा लांडग्यांना तर उभं आडवं सोलायचं आहे. हो मलाही बोलायचं आहे, हो मलाही बोलायचं आहे. धन्यवाद.
राक्षसागत दिसत्यात बंगलं आणि ह्यानीच गिळली नव आपली हिरवीगार जंगल. माय बक्की ग कस राक्षसागत दिसत्यात बंगल आणि ह्यानीच गिळली नव आपली हिरवीगार जंगल. गावाकडं मी पवायचा ती किसना माहित केवढी मोठी, गावाकडं मी पवायचा ती किसना माहित केवढी मोठी, आणि पुरल का तोंडाला तरी ही नळाची उली उली तोटी. आता घावायचं नाहीत रोज ताज मास, आता घावायचं नाहीत रोज ताज मास, आणि वाटलंच कधी वाईट तर पाखरांशी बोलायचं का कसं होतो मराठी माणसासाठी. सोन्याचा रुपयाचा तुझ्या नशिबाचा तावर, ज्यानं मराठी मातीत जन्म घेतला त्याचं नशीब सोन्याच्याच तावावर लिहिलं गेलं असलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. सोन्याचा रुपयाचा तुझ्या नशिबाचा तावर, आणि मराठी ही माती जरा कपाळाला लावर. सोन्याचा रुपयाचा तुझ्या नशिबाचा तावर, अन मराठी ही माती तुझ्या कपाळाला लावर. ज्ञानोबाच्या गळ्यामध्ये गळा घाले चोखोबा, ज्ञानोबाच्या गळ्यामध्ये गळा घाली चोखोबा, अन भेदभावाच्या मुळाशी घाव घाली तुकोबा. ज्ञानाचा तुक्याचा आहे पंढरीला रावर, अन मराठी ही माती जरा कपाळाला लावर. एवढ्या महान राज्यात आपण जन्माला आलो त्याबद्दल आपण स्वतःला नशिबान समजलं पाहिजे. शेवटी जाता जाता अगदी गडबडीत एक कविता सादर करतो, प्रेमपत्र, जी की मी बरीच लिहिली पण माझी कधीही यशस्वी झाली नाहीत. कवितेचं नाव प्रेमपत्र. की सगळीच पत्र तिच्यापर्यंत पोहोचतात असं नाही, सगळीच पत्र तिच्यापर्यंत पोहोचतात असं नाही, आणि पोहोचलीच तरी पत्र सगळंच बोलतात असंही नाही. सगळीच पत्र तिच्यापर्यंत पोहोचतात असं नाही, आणि पोहोचलीच तरी पत्र सगळंच बोलतात असंही नाही. काही पत्र जिंकतात, जन्माला येऊन सार्थ होतात, काही पत्र हारतात म्हणून काही ती व्यर्थ जातात.
काही पत्र जिंकतात, जन्माला येऊन सार्थ होतात, काही पत्र हरतात म्हणून काही ती व्यर्थ जातात. तिचा नकार सुद्धा मनात घर करून राहतोच की, तिचा नकार सुद्धा मनात घर करून राहतोच की, आणि तिनं फाडलेली चिठ्ठी आपण पुन्हा पुन्हा पाहतोच की. ती अशी बसायची खळी खळीच हसायची, ती अशी बसायची खळी खळीच हसायची, साडी नेसून संमेलनात किती सुंदर दिसायची. कोणतं बरं गाणं तिनं संमेलनात गायलेलं, कोणतं बरं गाणं तिनं संमेलनात गायलेलं, आणि गाता गाता अख्ख्या वर्गात माझ्याकडेच पाहिलेलं, रात्रंदिवस जागून तिला प्रेमपत्र लिहिलेलं, आणि पाकळ्या पाकळ्या करून तिनं माझ्या चरणी वाहिलेलं. वाटतं ना सगळं कसं काल घडल्यासारखं, वाटतं ना सगळं कसं काल घडल्यासारखं, वाटतं ना पायावर पत्र पडल्यासारखं. म्हणून पत्र लिहायचं, पटेल किंवा फाटेल, आठवणींच्या वृंदावनात राधा तरी भेटेल, आठवणींच्या वृंदावनात राधा तरी भेटेल. धन्यवाद.
धन्यवाद हनुमंतजी, प्रेमाने आपण शेवट केला.